नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सुपरफूड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं करायचं ते बघणार आहोत. हे सूप करायला अगदी सोपं आहे आणि झटपट तयार होणार आहे. चला बघूया. सूप करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. सूप करताना शेंगा अशा थोड्या जाडसरच घ्यायच्या, म्हणजे त्याचा गर चांगला निघतो. याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. असं दोन्हीकडील टोकाचा भाग काढून टाकायचा, छोटे छोटे तुकडे करायचे आणि ही अशी सालं वरती येतात ती सालं काढून टाकायची. जेवढी काढता येतील तेवढी काढायची. अशाच सगळ्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. शेंगा कट करून झालेल्या आहेत. या कुकरमध्ये उकडून घ्यायच्या आहेत. शेंगा कुकरच्या डब्यात काढून घ्यायच्या. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर या चार पाच लसूण पाकळ्या आहेत. लसूण पाकळ्या बारीक ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे, तो शेंगा उकडतानाच घालायचा. शेंगा उकडून झालेल्या आहेत. या थोड्या गार होऊ द्यायच्या आहेत. हे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. इथे कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही एक चमचा तांदूळाचं पीठ वापरलं तरी चालेल. यात थोडंसं पाणी घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर मिक्स करून झालेलं आहे. शेंगाही गार झालेल्या आहेत. या अशा बारीक कुस्करून घ्यायच्या, म्हणजे सगळा गर निघून येतो. कोरडं वाटलं तर परत थोडंसं पाणी घालून कुस्करून घ्यायचं. हे स्ट्रेनरने गाळून घेऊया. स्ट्रेनर नसेल तर तुम्ही हे चाळणीवरही गाळून घेऊ शकता. हा असाच गर छान निघतो. गाळण्यापूर्वी तुम्ही हे मिक्सरमध्ये फिरवून सुद्धा घेऊ शकता. थोडंसं पाणी घालायचं.
गर काढून घ्यायचा. हे बघा, सगळा गर निघालेला आहे, फक्त चोथा राहिलेला आहे. शेंगा अशा कुस्करून घेतल्यामुळे काय होतं, सालामध्ये पण सत्व असतं, तेही सगळं यामध्ये उतरतं. हे बघा, छान दाटसर गर निघालेला आहे. हे एका पातेल्यात काढून घ्यायचं. सूप करायला ठेवूया. यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमचा मिरपूड, पाव चमचा तिखट. याऐवजी तुम्ही मिरचीही घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या सूपमध्ये मला जिरं आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं आलं आणि जिरंही घालू शकता. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे. यामध्ये आता आधी मिक्स करून ठेवलेली कॉर्नफ्लोअरची पेस्ट घालूया. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि पुन्हा एक उकळी येऊ द्यायची. हे सूप चवीला खूप छान लागतं. लहान मुलं तसंच ज्येष्ठ व्यक्तींनाही हे चालेल. मुलांना किंवा ज्येष्ठ व्यक्तींना शेंगा खाता येत नाही, त्यामुळे शेवगा खाल्ला जात नाही. अशा वेळी त्यांना असं सूप करून दिलं तर ते सहज घेता येईल. मस्त गरमागरम शेवग्याचं सूप तयार आहे. सर्व करूया. शेवगा किती उपयोगी आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे असं सूप आठवड्यातून एकदा करायला काहीच हरकत नाही. हे सूप चवीला खूप छान लागतं, सगळ्यांना आवडेल. तुम्ही असं हेल्दी आणि टेस्टी सूप करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.